सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली आणि नंतर मग टिफिन वगैरे बनवून द्यावा लागतो आणि मग आपली बाकीची कामं घरातली करावी लागतात. आणि हे बघा, एवढा मोठा सारा पसारा पडलेला आहे आणि आता तो साफ करायचा आहे मला, सगळं व्यवस्थित करून ठेवून द्यायचं आहे. स्वयंपाक तर झालेला आहे, पण आधी मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग बाहेरची सगळी कामे आवरून घेते, झाडून वगैरे बेड वगैरे नीट करायचं आहे. आणि आता करायचं आहे मला काम वगैरे. आणि मी
रिचार्ज के समय आपका सेट टॉप बॉक्स ऑन रहना चाहिए। अगर ये प्लेट रिचार्ज कराने के बाद भी दिख रही है। पॉली को बर्ड सीड खाना बहुत पसंद है।
मस्त अशी चपाती भाजी वगैरे केलेली आहे. आता भांडे वगैरे घासायचे, खूप सारं राहिलेलं आहे. आणि परत मला शॉपचं पण असतं आणि शॉपची तयारी वगैरे करायची असते. आणि हे झाले की मग माझं कपडे भांडे वगैरे करून घेते मी फास्टली. आणि मग झाडून फरशा हे ते आज दळण करायचं आहे मला. गव्हाचं दळण संपलेलं आहे, ज्वारीचं दळण संपलेलं आहे. घरातली कामं काही सारखी राहतातच. आणि परत मग दुकानातलं बघायचं आहे मला. हे बघा, दुकानाच्या बी ऑर्डर बघू शकता तुम्ही. हे बघा, बॉक्सने अशा ऑर्डर आलेल्या राहतात बऱ्याच आणि खूप साऱ्या. कालचा व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही.
Rupees 10 received on PhonePe.
चहा पाणी वगैरे झालेलं आहे आणि शॉप पण उघडलेलं आहे. आता दुधाच्या वगैरे ऑर्डर आलेल्या आहेत. रात्री मी बंद ठेवलं होतं माझ्या काही कामास्तव. आम्ही बाहेर गेलेलो होतो आणि बाहेर जाऊन आलो म्हणजे खूप आजारी होतं कोणीतरी, आम्ही दवाखान्यामध्ये भेटायला गेलेलो होतो. आणि सकाळी आज ऑर्डर आलेल्या आहेत, मी घेऊन ठेवल्यात. सकाळ सकाळी ह्या ऑर्डरसाठी उघडावं लागतं. आणि हे बघा, पाहू शकता तुम्ही, दूध वगैरे आहे आणि आईस्क्रीम वगैरे. काल आईस्क्रीमच्या पण ऑर्डर आलेल्या आहेत, बघा पाहू शकता तुम्ही. आणि बरेच खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत. तुम्हाला बिलं बघायचे का, म्हणजे तुम्हाला रेट काय असतो ते कळेल. हे बिल कशाचं आहे मी तुम्हाला सांगते. स्टेशनरीचं बिल आहे, पाहू शकता तुम्ही. बघा, अशा प्राईसने येतं. आणि हे पार्लेजीचं बिस्किटामागं मार्जिन नसतं काहीच. हे बघा, 10वाले 12 12 बिस्किटाची प्राईस काय लावलेली, 109 रुपये, म्हणजे 110 रुपये जवळपास आसपास. म्हणजे किती रुपये, 9 रुपये 10 पैशांनी, 9 रुपये 9 पैशांनी एक बिस्किट पुडा येतो पार्लेजीचा, बघू शकता. आणि काही लोक असे असतात की किंमत कमी करून मागतात, पण किंमत कमी करून म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही 5-6 बिस्किटं घेतलं म्हणजे ह्यांनी 4-5 रुपये कमी करावं, पण आम्हाला आहे बघा मार्जिनच असतं किती, बघू शकता.
24 बिस्किट पाचवाले 109 रुपयाला, 10वाले 12 बिस्किट 109 रुपयाला. बघा, मार्जिन किती कमी आहे, थोडं असतं बिस्किटांमध्ये. इथं फक्त धंदा हा आहे तो 10 पैसे, 20 पैसे पासून चालू होतो शॅम्पूमध्ये वगैरे. शॅम्पूमध्ये पण आपल्याला वाटतं 20 रुपयाचे शॅम्पू घेतले म्हणजे 2-3 रुपये कमी करावं, पण मिळतातच तेवढे 2-3 रुपये, तर कमी काय करणार. पाहू शकता तुम्ही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.